Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या वर्षीची जी दत्त जयंती आहे ती आहे 4 डिसेंबर 2025 आणि वार आहे गुरुवार. तर बघा, दत्त जयंती निमित्त आपण भरपूर महाराजांच्या सेवा करणार आहोत. तर बऱ्याच जणांनी बघा स्वामी चरित्र सारामृत या सेवेला सुरुवात केलेलं असेल. मी सुद्धा कालपासून या सेवेला सुरुवात केलेली आहे. तर ही 21 दिवसांची सेवा आपण करू शकतो, 11 दिवसांची सेवा करू शकतो. याबद्दलचा डिटेल video सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. तर तुम्हाला ती सेवा करायची असेल तर त्या व्हिडिओला नक्की भेट द्या. त्याचबरोबर बघा, आज आपण महाराजांच्या दुसऱ्या सेवेबद्दल माहिती घेणार आहोत. तर ही दुसरी सेवा म्हणजे आपल्या महाराजांचा जो तारक मंत्र आहे, तारक मंत्राचं तीर्थ आपल्याला कशा पद्धतीने बनवायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर बघा, बरेच जण असे आहेत की तारक मंत्राचं तीर्थ तर ते बनवतात पण त्यांना हवा तसा अनुभव येत नाही, हव्या तशा त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाहीत, त्याकडून काही छोट्या मोठ्या चुका घडत असतात, त्यामुळे हवा तसा अनुभव आपल्याला येत नसतो. तारक मंत्राचं तीर्थ करताना कोणत्या चुका करणं टाळायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला हे तीर्थ कशा पद्धतीने बनवायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थांचा तारक मंत्र. तारक मंत्र हा तारणारा मंत्र आहे. बघा, त्याच्या नावामध्येच आहे, तारणारा असा मंत्र आहे. तुम्ही अडचणीत असाल तर महाराज आपल्याला तारतात. महाराज बघा, स्वामी महाराजांनी स्वतः सांगितलं आहे, जो कोणी माझा तारक मंत्राचं पठण करतो तर त्याला मी नेहमी तारतो, जो माझ्या नावाचा जप करतो तर मी त्याला नेहमी जपतो, असं स्वतः महाराजांनी सांगितलेलं आहे. तारक मंत्र इतका पॉवरफुल मंत्र आहे. तुम्हाला काहीच कळत नाहीये, तुम्ही खूप अडचणीत आहात, दुःखात आहात, तुम्हाला खूप भीती वाटते मनामध्ये, तुम्हाला खूप एकटेपणा वाटतोय, तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये गेला आहात, तुम्हाला समजत नाही मी काय करावं, तेव्हा बघा तुम्ही तारक मंत्राचं पठण करा, मनापासून करा, तुम्हाला महाराज नक्कीच मार्ग दाखवतील. तुम्ही डिप्रेशनमध्ये असाल तर तुम्हाला नक्कीच महाराज डिप्रेशनमधून बाहेर काढतील. तारक मंत्राचे भरपूर भक्तांचे अनुभव आहेत बघा. गंभीर आजारातून सुटका होण्यासाठी तारक मंत्राची सेवा केलेली आहे, कोणी व्यसनमुक्तीसाठी तारक मंत्राची सेवा केली आहे. तुमच्या सुद्धा ऐकण्यात असे बरेच अनुभव असतील की तारक मंत्रामुळे भरपूर असे अनुभव आपल्या स्वामी भक्तांना आलेले आहेत. दत्त जयंती आपली जवळ आलेली आहे, त्यामुळे आपण बघा 21 दिवसांचं तारक मंत्राचं अनुष्ठान आपण करू शकतो. दत्त जयंतीच्या काळामध्ये गुरुतत्व असतं तर ते 1000 पटीने जागृत असतं, त्यामुळे खास आपल्याला ह्या महाराजांच्या सेवा करायच्या आहेत. ज्यांनी आपल्याला जो तारक मंत्राचा ठेवा दिला आहे तर त्या तारक मंत्र आपल्याला अनुभवाचा आहे ते आत्मसात करायचा आहे. आणि बघा तुम्हाला तो तारक मंत्र म्हणल्यानंतर अगदी बघा आपल्या अंगावर काटा सुद्धा येतो, आपल्याला मधून एनर्जी आल्यासारखं होते, आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते, आपला भरपूर आत्मविश्वास हा वाढत असतो. मेन आपल्याला तारक मंत्राची सेवा कशा पद्धतीने करायची आहे ते बघूया. आपल्याला दत्त जयंती आहे 4 डिसेंबर, तर आपल्याला 21 दिवसांची ही सेवा करायची आहे. तर बघा 14 नोव्हेंबर पासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आता पिरियड्सची वगैरे डेट असेल महिलांची तर थोडं अगोदर सुद्धा स्टार्ट करू शकतात. आपले दत्त जयंती संपते, दत्त जयंतीच्या नंतर सुद्धा आपले 3-4 दिवस पुढे गेले 21 दिवसांची सेवा तरी चालेल. किती दिवसाचं अनुष्ठान आपल्याला तारक मंत्राचं करता येतं? तर आपल्याला 21 दिवसाचं अनुष्ठान करता येतं, 11 दिवसाचं करता येतं, 7 दिवसाचं करता येतं, 5 दिवसाचं करता येतं, 3 दिवसाचं सुद्धा करता येतं. पण बघा आता दत्त जयंती आहे त्यामुळे आपण 21 दिवसांची सेवा केली तर खूप प्रभावी असणार आहे. आपल्याला तारक मंत्र हा 11 वेळेस म्हणायचा असतो, त्यामुळे 11 वेळेस तारक मंत्र म्हणण्यासाठी आपल्याला अगदी 15 ते 20 मिनिट लागतात. पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करतात हे बऱ्याच जणांना माहिती आहे, तर ज्यांना माहिती नाही त्यांना थोडक्यात सांगते. आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षता घ्यायच्या आहेत, फूल घ्यायचं आहे. आपला डावा हात आपल्या उजव्या हाताच्या खाली अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि आपल्या हाताच्या खाली एखादी छोटीशी प्लेट किंवा तामण आपल्याला ठेवायचं आहे. आणि आपलं बघा सर्वप्रथम आपलं नाव सांगायचं आहे, आपलं आपण कुठे राहतो ते म्हणायचं, आपलं गोत्र सांगायचं. आणि दत्त जयंती निमित्त मी 21 दिवसांचं तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे असं महाराजांना सांगायचं. तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच महाराजांना सांगू शकतात. तुमची इच्छा महाराजांना सांगायची आणि माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, माझ्या सेवेमध्ये कोणतं विघ्न येऊ देऊ नका अशी महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि बघा ज्यांच्याजवळ स्वामी महाराजांचं केंद्र आहे, दत्त मंदिर आहे तुमच्या घराजवळ, तर तुम्ही नक्कीच एक नारळ घ्या, खडीसाखर घ्या. केंद्रामध्ये मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे, नारळ खडीसाखर तिथे ठेवायची आहे आणि आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे की मी 21 दिवसांचं तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे, तर माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि तुमची जी काही इच्छा आहे ती महाराजांना आपल्याला सांगायची आहे. त्यांना म्हणजे मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाणं शक्य नाही तर त्यांनी नाही गेलं तरी चालेल, तुम्ही घरच्या घरी महाराजांना अशा पद्धतीने प्रार्थना करायची आहे. आता आपल्याला सेवेला सुरुवात करायचं आहे. 21 दिवसांची सेवा आहे. तर बघा आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे. याच्यासाठी तुम्ही कोणताही म्हणजे ग्लास घेऊ शकतात, स्टीलचा घ्या, तुमच्याकडे तांब्याचा असेल तर अतिउत्तम, तांब्याचा सुद्धा तुम्ही ग्लास घेऊ शकतात, काचेचा घेऊ शकतात, तुमच्या घरी जे अवेलेबल आहे ग्लास तो तुम्ही घ्या.
आता आपल्याला सेवेला सुरुवात करायचा आहे. तर सेवेला सुरुवात करताना सर्वप्रथम बघा आपण काही चुका करतो त्या पण सुद्धा तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसूनच आपल्याला सेवा करायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा. हा ग्लास पाण्याने भरून घ्यायचा. हा ग्लास डायरेक्ट बघा तुम्ही आता देवघराच्या समोर आपण हा ग्लास पाण्याचा ठेवणार आहोत तर डायरेक्ट खाली ठेवायचा नाही, तर याच्या खाली तुम्ही एखादी छोटीशी प्लेट ठेवू शकता आणि त्याच्यावरती आपल्याला आपला हा पाण्याने भरलेला ग्लास ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला आता आपण बऱ्याच वेळेस अशा पद्धतीने तारक मंत्र म्हणतो, म्हणजे आपला उजवा हात जो असतो तर तो ग्लासवरती ठेवतो आणि आपण तारक मंत्राचं पठण करतो. पण असं सुद्धा तुम्ही करू शकता. पण आपल्याला यावेळेस आपली जी 3 बोटं आहेत तर ती 3 बोटं आपल्याला पाण्यामध्ये घालायची आहेत आणि नंतर आपल्याला आपल्या तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्राची जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर ती पॉझिटिव्ह एनर्जी हे पाणी, साधं सुद्धा जे पाणी आहे ते पाणी स्वतःकडे अट्रॅक्ट करून घेणार आहे आणि हे तारक मंत्राने अभिमंत्रित झालेलं पाणी हे तीर्थ बनणार आहे. 11 वेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणलात, त्याच्यानंतर तुमची हात जी बोटं तुम्ही पाण्यामध्ये ठेवली होती ती बाहेर काढायची आहेत आणि याच्यावरती आता खाली तर आपण प्लेट ठेवलेलंच आहे, याच्यावरती सुद्धा लगेच तुम्ही दुसरं प्लेट आपल्याला याच्यावरती झाकायचं आहे. तीर्थ बनवलेलं आहे, 10 मिनिट महाराजांच्या समोर ठेवू शकतात किंवा तुम्ही लगेच ते तीर्थ घेऊन तुम्ही पिलत तरी चालेल. तुम्ही आता ज्या आजारी व्यक्तींसाठी तुम्ही हे तीर्थ बनवलेलं असेल तर त्या खूप आजारी असतील, ते बेडवरच पडून असतील तर तुम्ही त्यांच्या अंथरुणावर सुद्धा हे तीर्थ तुम्ही शिंपडू शकता. त्यांच्या पूर्ण रूममध्ये तीर्थ शिंपडायचं आहे आपल्याला आणि हे तीर्थ त्यांना पिण्यासाठी सुद्धा द्यायचं आहे. आता व्यसन मुक्तीसाठी आपण केलं असेल तर जे कोणी व्यक्ती व्यसन करते तर त्यांना हे तीर्थ पिण्यासाठी द्यायचं आहे. मुलं आपले हट्टीपणा करत असतील, मुलं व्यवस्थित ऐकत नसतील तर त्यांना हे तीर्थ द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या पूर्ण घरामध्ये थोडं थोडं तीर्थ आपल्याला सगळीकडे शिंपडायचं आहे, बाथरूम आणि टॉयलेट सोडून. समजा आपण ही फक्त महाराजांचा आशीर्वाद मिळावा यासाठी तारक मंत्राचे तीर्थ बनवलेलं असेल तर घरातील सगळ्या व्यक्तीनं थोडं थोडं हे तीर्थ प्यायचं आहे. महाराज सगळ्यांमध्ये एक छान पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये हे तीर्थ पिल्यानंतर येतं. पण बघा हे कंटिन्यू आपल्याला 21 दिवस सेवा करायची आहे. म्हणजे त्याबरोबर बघा तारक मंत्र म्हणण्याच्या अगोदर सुद्धा आपल्याला 2 छोट्याशा सेवा करायच्या आहेत. तर त्या सेवा आहेत आपल्याला स्वामी स्तवन जे आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. तर बघा कोणतीही महाराजांची सेवा करायची असेल तेव्हा आपल्याला स्वामी स्तवन म्हणणं खूप महत्त्वाचं असतं. तर बघा स्वामी समर्थांचं जे हे नित्य सेवा पुस्तक आहे यामध्ये पेज नंबर 15 वरती बघा इथं श्री स्वामी स्तवन दिलेलं आहे. तर याचा आपल्याला पठण करायचं आहे. खूप खूप मोठं नाहीये, अगदी छोटंसं हे स्वामी स्तवन आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला महाराजांचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. रोज आपल्याला या सेवा करायचा, म्हणजे सर्वप्रथम स्वामी स्तवन म्हणायचं एक वेळेस, एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थांचं जपायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला 11 वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं आहे. अनुष्ठान करून कोणती सेवा करत असतो तर त्याला काही नियम आणि अटी आहेत. तर नियम आणि अटी कोणत्या आहेत ते बघूया. मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे. ब्रह्मचर्याचं पालन करण्याची काही गरज नाही, पण तुमच्याकडून ब्रह्मचर्याचे उल्लंघन झालं असेल तर तुम्ही त्या दिवशी पूर्ण म्हणजे डोक्यावरून आंघोळ करून तुम्ही ही सेवा करू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला परान्न सुद्धा वर्ज्य आहे. आता परान्न म्हणजे बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं बघा. परान्न म्हणजे त्यांच्या घरात जे अन्न बनतं किंवा दुसऱ्यांच्या घरातील कोणत्याच गोष्टी आपल्याला खायच्या नाहीयेत. तुम्ही स्वतः पैसे देऊन बाहेरून एखादी गोष्ट घेतला तर ती तुम्ही खाऊ शकतात, म्हणजे स्वतःच्या पैशाची गोष्ट तुम्ही खाऊ शकतात. आहे परान्न खाल्ल्यामुळे बघा आपल्याला दोष लागत असतात. त्याचबरोबर बघा आपल्याला मेन आपल्याला हे आपण 21 दिवसांचं तारक मंत्राचं अनुष्ठान करतो, ही आपण महाराजांची एक्स्ट्राची सेवा करतोय. पण आपल्या ज्या नित्यसेवा आहेत, आता महाराजांचं स्वामी चरित्र सारामृताचे आपण रोज 3 अध्याय वाचत असतो, 11 माळी जप करत असतो, त्याच वेळेस तारक मंत्र सुद्धा आपण 3 वेळेस म्हणत असतो. ज्यांना जितक्या वेळेस शक्य आहे तितक्या वेळेस रोज आपण तारक मंत्र वगैरे म्हणत असतो. या कंटिन्यू सेवा चालू ठेवायच्या आहेत, नित्यसेवा स्किप करायच्या नाहीत. म्हणजे तुमची या सेवा चालू आहेत म्हणून नित्यसेवा स्किप करायच्या नाहीत, नित्यसेवा सुद्धा आपल्याला कंटिन्यू ठेवायच्या आहेत. तुम्ही नित्यसेवा स्किप केलात आणि तुम्ही तुमचं अनुष्ठान तुमचं चालू असेल तर या सेवेला सुद्धा काही महत्त्व नसतं, ही सेवा ही निष्फळ ठरते. त्यामुळे आपली नित्यसेवा सुद्धा आपली चालू ठेवायची आहे, तुम्ही ज्या काही महाराजांच्या नित्यसेवा करतात त्या. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.